टेटवाळा येथील धक्कादायक घटना पतीने पत्नीची केली गळा आवळून हत्या पतीने गळफास घेत आत्महत्या केल्याचा केला, केला बनाव टेटवाळा पोलिसांनी अवघ्या दोन तासात पतीच्या बनावाचा पर्दाफाश करत खुनी पतीला ठोकल्या बेड्या टिटवाळा परिसरातील आणेगाव येथे पतीने पत्नीची गळा आणून हत्या केल्याची धक्कादायक घटना आज सकाळच्या सुमारास समोर आली महेश मोपे असे या पतीचे नाव आहे धक्कादायक म्हणजे महेशने त्याची पत्नी दीपा हिची गळा आणून हत्या केली त्यानंतर तिने आत्महत्या केल्याचा बनाव रचला होता मात्र दीपाईच्या कुटुंबियांना संशय आल्याने त्यांनी याबाबत टिटवाळा पोलिसांना माहिती दिली टिटवाळा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास करत अवघ्या दोन तासात त्यांनी महेश बनावाचा पर्दाफाश केला पोलिसांनी महेशला बेड्या ठोकल्या आहेत महेश आणि दीपाचा प्रेम विवाह झाला होता महेश नाही असा त्याची पत्नी असल्याने दोघांमध्ये वाद होत होते महेशचे देखील दीपाला मानसिक शारीरिक त्रास देत होते आज सकाळी महेश आणि दीपा या दोघांमध्ये वाद झाला या वादातून संतापलेल्या महेशने गळा आवरून दीपाची हत्या केल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे या प्रकरणी टेटवाळा पोलिसांनी गुन्हा दाखल दाखल करत महेश मोबे याला बेड्या ठोकत पुढील तपास सुरू केला आहे एका इस्माने आपल्या पत्नीचा खून केलेला आहे गळा दाबून त्यांचे घरगुती वादविवाद होते तर त्या कारणावरून त्याने गळा दाबून तिचा खून केलेला आहे घटना आदर्श घडलेली आहे आम्ही त्याला ताब्यात घेऊन चौकशी करत आहोत त्याचे सासू सासूसऱ्यांनाही ताब्यात घेऊन चौकशी करत आहोत सध्या पोस्टमॉर्टम आणि इन्क्वायरी चालू आहे त्याच्यामध्ये पुढे काय ज्या गोष्टी होतील त्याप्रमाणे तपासामध्ये होतील त्याप्रमाणे आम्ही कारवाई करणार आहोत सध्या एफ आय आर तीनशे दोन प्रमाणे लॉन्च केलेली आहे सासू सासू अगर चारशे अठ्ठ्याण्णव प्रमाणे एफ आय आरमध्ये त्यांनी हे केलेले आहे तर त्यासंदर्भात आम्ही टाकत चौकशी करत आहोत टिटवाळा येथील धक्कादायक घटना पतीने पत्नीची केली गळा आवडून हत्या पतीने गळफास घेत आत्महत्या केल्याचा केला, केला बनाव टिटवाळा पोलिसांनी अवघ्या दोन तासात पतीच्या बनावाचा पर्दाफाश करत खुनी पतीला ठोकल्या बेड्या टिटवाळा परिसरातील आणेगाव येथे पतीने पत्नीची गळा आणून हत्या केल्याची धक्कादायक घटना आज सकाळच्या सुमारास समोर आली महेश मोपे असे या पतीचे नाव आहे धक्कादायक म्हणजे महेशने त्याची पत्नी दीपा हिची गळा आणून हत्या केली त्यानंतर तिने आत्महत्या केल्याचा बनाव रचला होता मात्र दीपाईच्या कुटुंबियांना संशय आल्याने त्यांनी याबाबत टिटवाळा पोलिसांना माहिती दिली टिटवाळा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास करत अवघ्या दोन तासात त्यांनी महेशच्या बनावाचा पर्दाफाश केला पोलिसांनी महेशला बेड्या ठोकल्या आहेत महेश आणि दीपाचा प्रेम विवाह झाला होता महेश नाही त्याची पत्नी लावत असल्याने दोघांमध्ये वाद होत होते महेशचे देखील दीपाला मानसिक शारीरिक त्रास देत होते आज सकाळी महेश आणि दीपा या दोघांमध्ये वाद झाला या वादातून संतापलेल्या महेशने गळा आवरून दीपाची हत्या केल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे या प्रकरणी टेटवाळा पोलिसांनी गुन्हा दाखल दाखल करत महेश याला बेड्या ठोकत पुढील तपास सुरू केला आहे एका इस्माने आपल्या पत्नीचा खून केलेला आहे गळा दाबून ज्यांचे घरगुती वादविवाद होते तर त्या कारणावरून त्याने गळा दाबून तिचा खून केलेला आहे घटना आजच घडलेली आहे आम्ही त्याला ताब्यात घेऊन चौकशी करत आहोत त्याचे सासू सासूसऱ्यांना ताब्यात घेऊन चौकशी करत आहोत सध्या पोस्टमॉर्टम आणि इन्क्वायरी चालू आहे त्याच्यामध्ये पुढे काय ज्या गोष्टी होतील त्याप्रमाणे तपासामध्ये होतील त्याप्रमाणे आम्ही कारवाई करणार आहोत सध्या एफ आय आर टीचे दोन प्रमाणे लॉन्च केलेली आहे सासू सासू हजार चारशे अठ्ठ्याण्णव प्रमाणे एफ आय आरमध्ये मध्ये त्यांनी हे केलेले आहे त्या संदर्भात आम्ही ताकद घेऊन चौकशी करत आहोत ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज टेंटवाडा